साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, मूळव्याध, भगंदर, फिशरवर आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार. डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था. स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोग तज्ज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे. येवला लासलगाव मतदारसंघाच्या पुढील 5 वर्षांच्या विकासाचे व्हिजन मांडणाऱ्या वचननाम्याचे मंत्री छगन भुजबळ यांनी प्रकाशन केले आहे. गेल्या 20 वर्षात येवला लासलगावचा कायापालट झाला असून यापुढील काळात विकास पर्वाला आणखी गती येणार असल्याचा ठाम विश्वास भुजबळ यांनी व्यक्त केला आहे. येवला शहरासाठी 1.40 दलघमी पाणी उपलब्ध करून देतानाच नादुरुस्त जलवाहिन्या बदलणे, वितरण व्यवस्थेत सुधारणा केली जाणार आहे. मतदारसंघातील सिंचनाचा प्रश्न मिटवण्यासाठी पार गोदावरी प्रकल्प पूर्ण केला जाईल. त्याशिवाय विविध बंधारे, कालवे, एस्केप गेट, तलाव आदींची कामे केली जाणार आहेत. पैठणी क्लस्टर कार्यान्वित करणे, रेशीम व्यवसायासाठी खुली बाजारपेठ निर्माण करणे, चिखलदरा आणि बारामतीच्या धर्तीवर रेशीम पार्क साकारणे, राष्ट्रीय पातळीवर पैठणी फेस्टिवल आयोजित केला जाईल. त्यात विविध स्पर्धा, कार्यक्रम आदींचा समावेश असेल. यातून देशभरात येवला पैठणीचे मार्केटिंग केले जाईल. ग्राहकांना आकर्षित केले जाईल. याचा थेट आणि मोठा फायदा पैठणी व्यवसाय व उद्योगाला होईल. यावर आधारित कारागिरांची सुगीचे दिवस येतील, असे मंत्री छगन भुजबळ यांनी सांगितले.